मराठा समाज भवनाच्या पहिल्या मजल्याचे उद्घाटन राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील आणि JSW फाउंडेशनचे CSR head Sudhir Telang यांच्या हस्ते पार पडला. मराठा समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा मराठा समाज भवन येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी समाजाचे आधारस्तंभ माजी आमदार धैर्यशील पाटील यांची राज्यसभेच्या खासदारपदी निवड झाल्याने समस्त मराठा समाज बांधवांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. मराठा समाजाच्या प्रत्येक माणसाने सहकार्य केल्याने आज मराठा समाज भवनाचे काम पूर्ण झाले आहे. आज वडीलधाऱ्या मंडळींच्या आशीर्वादाने मी राज्यसभा खासदार झालो. सध्या राजकारण घातक झालं आहे. कोण कधी मोठा होईल, कोण कधी खाली येईल हे सांगता येत नाही, परंतु देवाकडे प्रार्थना हीच करेन की कितीही उंची वाढली आणि चेहरा ढगाच्या वर गेला तरी पाय इथल्या जमिनीवर राहू दे. राजकारणात सर्वात महत्त्वाची प्रॉपर्टी म्हणजे माणसे आहेत. पैसे आले तरी माणसे दूर होऊ नये. माझ्या वडिलांच्या बरोबर काम केलेली मंडळी आज माझ्या सोबत आहेत, याचा मला अभिमान वाटतो. पेण तालुका मराठा समाजाने माझा सत्कार केला, परंतु मी समजतो मला आशीर्वाद दिला. पुढील काळात देखील समाज बांधवांनी हातात हात धरून समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करू, असे खासदार धैर्यशील पाटील यांनी बोलताना सांगितले.
महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय भवानी!
यावेळी खासदार धैर्यशील पाटील, JSW फाउंडेशनचे CSR head Sudhir Telang, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादेव मानकर, माजी सभापती भाऊ एरणकर, प्रकाश झावरे, रघुनाथ दळवी, बाळाराम पाटील, मंगेश दळवी, राजेंद्र वारकर, गणपत पार्टे, सदाशिव पवार, मराठा समाज तालुका अध्यक्ष PT Shinde, शहर अध्यक्ष प्रवीण वैकर, तसेच पेण तालुका व पेण शहर मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पीटीच्या बोलण्यातून धैर्यशील धैर्यशील येत होता, तो खोटी गोष्ट आहे. कारण होतोच मी, कारण आता मी तुमच्यातला, आता तुम्ही सगळ्यांनी मला त्या ठिकाणी ती ताकद दिलेली आहे, ते तो काय दंड, राजदंड म्हणतात तो दिलेला आहे, तर त्याचा वापर होणारच. पण एक गोष्ट मी निश्चितपणानं सांगतो की पीटी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी, मला एक गोष्ट इथे परत एकदा सांगावी लागेल की मी पीटी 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 बोलेल म्हणजे मांगुळचा पांडुरंग शिंदे एवढा त्याचा केवळ अर्थ या ठिकाणी धरता येणार नाही. पीटी म्हणजे आता जसा सगळ्यांच्या माध्यमातून एक जण काम करतोय तो चेहरा, कदाचित तो उद्या दुसरा असेल, कदाचित काल तो प्रदीप दादाच्या नावाने होता, कदाचित ह्याच्या अगोदर आपल्या कदम मामा होते, त्याच्या अगोदर आपले भोईर मामा होते. या प्रत्येकांनी या ठिकाणी प्रयत्न केला, या प्रत्येकाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला, या प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मुठमुठ तांदूळ त्या कणगीमध्ये टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या सगळ्यांच्या मानानं या ठिकाणी सगळ्यांच्या कर्तृत्वानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि आज तुमच्या सगळ्यांच्या भौतिक कष्टानं, भौतिक म्हणजे आर्थिक, म्हणजे जे तुम्ही केले त्यांच्या यांनी अत्यंत सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.